नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. मग मकर संक्रांत यंदा कशावरती आलेली आहे, तसेच तिने कोणता रंग परिधान केलेला आहे, तिच्या हातामध्ये कोणते शस्त्र आहे, वाहन कोणते आहे, या गोष्टींना खूप सारे महत्त्व असते. कारण की संक्रांतीने जे पण रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर तो रंग आपण परिधान करत नाही. आता संक्रांतीच्या काळामध्ये जर आपण काही वस्तूंचे दान केले तर त्याचे देखील आपल्याला खूप पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. संक्रांतीला काही गोष्टी केल्या तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते आणि काही गोष्टी आपण चुकूनही करायच्या नाही. मग संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. मकर संक्रांत हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी देखील संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. सूर्याची तीव्रता दाहकतेत बदलत पुढे पुढे सरकायला लागते आणि साधारण दहा ते पंधरा दिवसांच्या अंतराने रथसप्तमी असते. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत अनेक सुवासनी हळदी कुंकवाचे देखील आयोजन करतात. असं म्हणतात की या रथसप्तमीपासून सूर्याच्या रथाला घोडे लागतात आणि सूर्यदेव चांगलेच मनावर घेतल्याप्रमाणे आग ओकायला तापायला सुरुवात करतात. तसेच मकर संक्रांतीला सुवासने एकमेकांना सुगड्याचे वाण देतात. या वाणामध्ये हरभरे, मटर, बोर, ऊस, गहू, तीळ, नाणी असल्याचे आपण पाहतो. हरभरे, मटर, बोर, गव्हाच्या उंब्या या दिवसांमध्येच विपुल प्रमाणामध्ये उपलब्ध असल्याने वाणामध्ये त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. ऊस, हरभरे, बोर, गव्हाच्या उंब्या, तीळ सुगड्यात भरून हे वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देत त्याचप्रमाणे पंढरपूर रुक्मिणीला देखील सवाशीण स्त्रिया आजच्या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतो. मकर संक्रांतीला काळे कपडे घालणे एकमेकांना देण्याची देखील प्रथा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं का. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या मोसमात आपल्या शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करत आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. सुवासिनी या दिवसांमध्ये हळदी कुंकवाचे आयोजन करतात हे तर समजले, पण बालगोपाळांचं काय? तर मंडळी बालगोपाळ तल्लीन असतात आपल्या मोठ्या भावाबरोबर, मित्रमंडळींबरोबर, वडीलधाऱ्या माणसांसोबत पतंग उडवण्यात. भरपूर ठिकाणी पतंग महोत्सव देखील आयोजित केला जातो. पतंग बनवण्याचे देखील शिकवण्यात येते. पतंग उडवण्याची खरी मजा आणि उत्सव पाहण्याकरता हजारो पर्यटक या दिवसांमध्ये गुजरातला भेट देतात, कारण गुजरात राज्यात या दिवसांमध्ये लाखो पतंगे आकाशात विविध आकारात उडत असल्याचे आपल्याला दिसते.
या पतंग उडवण्याचे शास्त्रीय कारण पाहिल्यास आपल्याला सहज लक्षात येईल की थंडीच्या या दिवसांमध्ये सूर्याच्या सानिध्यात वेळ घालवण्याकरता पतंगापेक्षा चांगले कारण कोणतेही असू शकत नाही आणि म्हणूनच मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा सुरू झाली असावी. असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो, त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार उघडते, म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य व दान हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिकच फलदायी असते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध तूप आणि शाल याचे दान केल्यास मोक्षप्राप्ती होते. महाभारत काळात भीष्म पितामह यांनी देहत्याग करण्यासाठी मकर संक्रांतीचा दिवस निवडला होता. गीतेत सांगितले आहे की जो माणूस उत्तरायणात शुक्ल पक्षात देहत्याग करतो त्याला मुक्ती मिळते. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण होतात, म्हणून हा दिवस लोक आनंद उत्साहामध्ये साजरा करतात. तसेच श्रीमद भगवत तसेच देवी पुराणानुसार शनी महाराजांचे त्यांच्याच वडिलांशी वैर होते, कारण सूर्यदेवाने त्याची आई छायाला त्याच्या दुसऱ्या बायकोचा संज्ञाचा मुलगा यमराजाशी भेदभाव करताना पाहिले होते. या गोष्टीने नाराज होऊन सूर्यदेवाने संज्ञा आणि त्याचा मुलगा शनी याला स्वतःपासून वेगळे केले होते. म्हणून शनी व छाया यांनी सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा शाप दिला होता. यमराज आपल्या वडिलांना सूर्यदेवाला कुष्ठरोगाला पछाडलेले बघून दुःखी झाले. यमराजाने वडिलांना कुष्ठरोगापासून मुक्ती मिळवून देण्यासाठी कठोर तपश्चर्या केली, परंतु सूर्याने रागात येऊन शनी महाराजांच्या घरी असलेली कुंभ राशी, जिला शनिदेवाची राशी मानली जाते, ती जाळून टाकली. त्यामुळे शनी व त्याची आई छाया हिला हाल अपेष्टा सहन करावी लागली. यमराजाने आपली सावत्र आई आणि भाऊ शनीला त्रासात असलेले पाहून त्यांच्या कल्याणासाठी वडिलांना सूर्यदेवाला समजवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सूर्याने सांगितले की शनी जेव्हा दुसऱ्या घरात म्हणजे मकर राशीत येईल तेव्हा शनीचे घर धनधान्याने भरपूर असेल. यावर शनी महाराज प्रसन्न झाले व त्यांनी सांगितले की मकर संक्रांतीला जो कोणी सूर्यदेवाची पूजा करतील त्यांना शनिदशेचे त्रास सहन करावे लागणार नाही. तसेच मकर संक्रांतीचे वैज्ञानिक कारण म्हणजे सूर्य उत्तरायण झाल्याने प्रकृतीमध्ये बदलांना सुरुवात होते. थंडीने गारठलेल्या लोकांना सूर्यदेवाच्या उत्तरायण होण्याने थंडीपासून बचाव होण्यास मदत देखील होते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. येथील सण उत्सवाचे पर्व हे शेतीवर अवलंबून आहे. मकर संक्रांती अशा काळात येते जेव्हा शेतकरी रब्बी हंगामाची पेरणी करून खरीप हंगामाचे पीक मका, ऊस, शेंगदाणे, उडीद घरी घेऊन येतात. शेतकऱ्यांचे घर अन्नधान्याने भरून जाते. म्हणूनच मकर संक्रांतीला खरीप हंगामातील पदार्थांनी या पर्वाचे स्वागत देखील केले जाते. मग यंदा संक्रांत कशावरती आली आहे, तिचे वस्त्र कोणते आहे, शस्त्र कोणते आहे, तसेच पदार्थ कोणते आहे, कोणत्या दिशेकडे जात आहे, ही सर्व माहिती आता आपण बघूया. तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा.
तर यंदा मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला बुधवारी असणार आहे. तर या दिवशी पुण्यकाळ हा दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच महापुण्यकाळ हा दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे एकूणच एक तास एकावन्न मिनिटांचा महापुण्यकाळ हा असणार आहे. आणि या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता जर तुम्हाला एखाद्या वस्तूचे दान करायचे असेल तर ते दान देखील तुम्ही या महापुण्य काळामध्ये करू शकता. या काळामध्ये केलेले दान देखील आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे देत असते. या दिवशी दान केल्याने कामातील अडचणी, कुंडलीतील दोष आणि आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळते. पण या पाच गोष्टी तुम्ही आवर्जून दान करू शकता. तर सर्वात पहिलं आहे तर ते म्हणजे गूळ. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीला गुळाचे दान करणे खूपच शुभ मानले जाते. या दिवशी गूळ दान केल्याने ग्रहाचा राजा सूर्यदेव हे प्रसन्न होत असतात. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे तर ती म्हणजे खिचडी. काळ्या उडीद डाळीची खिचडी मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्याने तुमचे भाग्य वाढते आणि शनिदेवही प्रसन्न होतात. त्यानंतर आहे काळे तीळ. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान नक्की करा. भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. अगदी अर्घ्य अर्पण करत असताना त्यामध्ये देखील तुम्ही काळे तीळ टाकावे आणि काळे तीळ देखील या दिवशी आवर्जून दान करावे. त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे वस्त्र. वस्त्रदान ही जीवनातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. वस्त्रदान केल्यास कुंडलीतील शनी आणि राहूचे दोष दूर होतात. तसेच तूप. मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक शुभ कार्य हे होत असतात. धार्मिक ग्रंथानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी तूप दान केल्याने आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे तसेच मुलांच्या आयुष्यातील अडचणी, अडथळे हे दूर होण्यास मदत होत असते. संक्रांतीचे आगमन हे तीन वाजून तेरा मिनिटांपासून होत असून संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे. तसेच संक्रांतीचे उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने हातामध्ये शस्त्र गदा घेतलेली आहे. पदार्थ म्हणजे ज्याला पायस म्हणतो तर ती खीर आहे. संक्रांत ही बसलेल्या स्थितीमध्ये आहे. तसेच ती पश्चिम दिशेस गमन करत आहे. वाघाच्या वाहनामुळे काही वस्तूंवर परिणाम होण्याची देखील शक्यता असते. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे सोने, चांदी आणि डाळी यांच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे असे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. त्यानंतर यामुळे काहीतरी राजकीय आणि सामाजिक उलथापालथीची चिन्हे देखील दर्शवली जातात. तसेच पर्व काळात द्यायचे दान, वस्त्रदान, गायीदान देखील तुम्ही या काळात नक्कीच करू शकता. संक्रांतीला काय करावे व काय करू नये तर संक्रांतीच्या दिवशी आपण शुभ कामे ही करायची आहे. तुम्ही काही वस्तू दान करू शकता, तसेच पूजा सेवा करू शकता, विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता, माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम देखील पठण करू शकता.
आता या काळामध्ये काय करू नये तर संक्रांतीच्या दिवशी आपण चुकूनही मांसाहार हा करायचा नाही. अगदी संक्रांतीचा जो अगोदरचा दिवस आहे तर त्या दिवशी देखील आपण मांसाहार चुकूनही करायचा नाही. तसेच कांदा लसूण हा देखील वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो, त्यामुळे कांदा लसूण देखील टाळायचा आहे. संक्रांतीच्या दिवशी वादविवाद, भांडण तंटे हे आपल्या घरामध्ये होऊ द्यायचे नाही, कारण की आपली वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि आपण जर वाईट बोललो तरी पण वास्तू ही तथास्तूच म्हणत असते. त्यामुळे या दिवशी घरामध्ये भांडण तंटे होऊ द्यायचे नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जेव्हा पण शुभकार्य असतं तर तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग हा परिधान केला जातो. हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला ऋतुमानानुसार महत्त्व आहे आणि त्यामागे काही धार्मिक आणि नैसर्गिक कारणं देखील आहेत. हा दिवस आणि रात्र हिवाळ्यातील सर्वात थंड आणि खूप मोठी असते, त्यामुळे या मोठ्या रात्रीच्या काळोखाला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घातले जातात अशी मान्यता आहे. काळ्या रंगाची वस्त्रे ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात, म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा आहे. दिनमान वाढत जाण्याच्या आनंदाप्रित्यर्थ पतंग उडवण्याची देखील प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीराच्या आरोग्याला उपयुक्त असतात. वर्षभरात कुणाशी मतभेद, भांडणे झाली असतील, अबोला धरला गेला असेल तर तिळगुळ देऊन हितसंबंध सुधारावेत आणि तिळगुळ घ्या गोडगोड बोला असा निरोप द्यावा. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी व हलव्याचे दागिने भेट दिले जातात. बाळाच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त त्यालाही काळ्या रंगाचे कपडे व हलव्याचे दागिने घातले जातात. त्यामुळे या वस्तूंची खरेदी संक्रांतीला प्रामुख्याने केली जाते. हलव्याचे तयार दागिनेही बाजारात उपलब्ध असून त्यात हार, नेकलेस, कानातले, बिंदी, बांगड्या, कमरपट्टा, बाजूबंद, मंगळसूत्र, कानाचे वेल, मुकुट असे अनेक प्रकार उपलब्ध आहे. याशिवाय आपल्या मागणीनुसार दागिने तयार देखील करून दिले जात आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. फक्त आता संक्रांतीने जे काही रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तर त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे नाही. संक्रांतीने यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपण देखील पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. पिवळ्या रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल किंवा अगदी पिवळा कुर्ता असेल तर तो देखील परिधान करायचा नाही. संक्रांतीच्या दिवशी आपण या गोष्टी टाळायच्या आहेत. अगदी एखादी लाल रंगाची साडी असेल किंवा निळ्या रंगाची साडी असेल, तिच्यावरती पिवळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होत असेल तरी पण ती साडी आपण परिधान करायची नाही.
तसेच पिवळ्या रंगाच्या बांगड्या असतील तर त्या देखील परिधान करू नये. मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावं, श्रीमद भागवताच्या अध्यायाचं किंवा गीतेचं पठण करावं, अन्न चादरचं दान करावं, लाल फूल आणि अक्षदा वाहून सूर्याला नमस्कार करून नैवेद्य द्यावा, सूर्याच्या बीजमंत्राचा जप करावा. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप देखील आपण या दिवशी करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.